नमस्कार मंडळी, चला तुम्ही अशी हॉटेलसारखी पनीरची भाजी कधी खाल्ली नसेल, मी आज तुम्हाला हॉटेलसारखी पनीरची भाजी बनवून दाखवणार आहे. मी इथं पनीरच्या भाजीचं साहित्य घेतलेलं आहे. मी इथं 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचा घरगुती मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे आणि अद्रक लसूण घेतलेला आहे आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि 1 वाटी पनीर घेतलेलं आहे आणि 1 वाटी ग्रीन पीस घेतलेला आहे आणि 2 टोमॅटो आणि 2 कांदे चिरून घेतलेले आहेत मी. आणि आपल्याला हे साहित्य टोमॅटो आणि कांदा छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मी इथं आता तवा गरम करायला ठेवलेला आहे. ऑलरेडी मी अगोदरच ठेवला होता, म्हणजे आपला तवा गरम होतो म्हणून. पहा इथं माझा तवा गरम पण झालेला आहे. मी त्यावरती कांदा टाकणार आहे. तो छान असा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. आपला कांदा छान असा परततो. आणि आपल्याला यामध्ये टोमॅटो पण घालायचा आहे. टोमॅटो पण छान असं परतून घ्यायचं आहे. पहा माझा कांदा इथं परतून पण झालेला आहे. मी त्यामध्ये टोमॅटो पण घातलेला आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
पहा मी अद्रक लसूण ते पण आपल्याला त्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, कारण की आपण त्यामध्ये अद्रक लसूण जरी फ्राय करून घेतलं ना खोबरं, तर आपले पेस्ट खूप छान होते आणि आपली भाजीची चव पण छान लागते. मी आता हे काढून घेणार आहे आणि हे थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं आहे, गरम गरम नाही काढायचं. त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने आपला ग्रेव्ही बारीक होते आणि आपल्याला त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण घालायची आहे. पहा मी आता मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपल्याला त्यामध्ये आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढंच आपल्याला तेल घालायचं आहे. त्यात थोडीशी मोहरी, जिरे आणि बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, ते आपल्याला 1 चमचा त्यामध्ये घालायचा आहे. तेलामध्ये बेडगी मिरची पावडर जर घातली ना आपल्या भाजीला तर तरी खूप छान येते. आणि आपण ती ग्रेव्ही केलेला मसाला आपण त्यामध्ये घालणार आहोत आणि ते छान असा परतून घेणार आहोत. आणि मी मगाशी तुम्हाला मसाल्याची नावं सांगितलेलं आहेत, ते मसाले घेतलेले आहेत, ते मसाले मी आता सर्व यामध्ये मी ते ॲड करणार आहे. आपला मसाला छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मी इथं थोडीशी हळद घातलेली आहे.
लाल तिखट 1 चमचा, घरगुती मसाला 1 चमचा, धना पावडर. आपल्याला हे सगळे मसाले त्यामध्ये ॲड करून आपल्याला छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. पहा इथं माझ्या मसाल्याला छान असं तेल पण सुटलेलं आहे आणि मी ते ग्रीन पीस घेतलेले आहेत वाटाणे, ते पण आपल्याला त्या मसाल्यामध्येच ॲड करायचे आहेत आणि ते छान असे ते पण आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि मी आता इथं पनीर घेतलेलं आहे एक वाटी, आपल्याला ते पनीर पण त्यामध्येच ॲड करायचं आहे. ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा माझं इथं छान असं मिक्स पण करून झालेलं आहे आणि मी ऑलरेडी अगोदर गरम पाणी करून ठेवलेलं आहे. आपल्याला त्यामध्ये थंड पाणी घालायचं नाही आहे, गरम पाणी घालायचं आहे, कारण की गरम पाणी घातल्याने आपल्या भाजीला चव छान येते आणि आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढंच पाणी घालायचं आहे. घट पातळ भाजी बनवायची आहे त्यानुसारच आपल्याला पाणी घालायचं आहे. पहा माझ्या भाजी इथं कलर पण छान आलेला आहे, माझी भाजी इथे छान पण दिसत आहे आणि माझ्या भाजीला इथं उकळी पण फुटलेली आहे. इथं आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला भाजी थोडीशी मीडियम गॅसवरती उकळून द्यायची आहे. आणि मी इथे 1 चमचा पनीर मसाला घेतलेला आहे, तो आपल्याला नंतर वरून टाकायचा आहे पनीर मसाला. पहा इथं माझी भाजी किती छान अशी दिसत आहे, कलर पण छान आलेला आहे. आणि त्यात मी आता 1 चमचा तूप घालणार आहे. तुपाने भाजीला चव खूपच छान येते आणि तरी पण खूपच येते. पहा मी तूप घातल्याने माझ्या भाजीला किती छान अशी तरी पण आलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक